आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चिकलठाणा येथे विजेचा धक्का लागून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. सेलू तालुक्यातील चिकलठाणा गावात 29 ऑक्टोबर बुधवार रोजी सायंकाळी दुर्दैवी घटना घडली. गावातील 29 वर्षीय तरुण भागवत काळदाते शेतात काम करत असताना इन्व्हर्टरचा शॉर्ट लागून जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. भागवत काळदाते हे बुधवारी सायंकाळी आपल्या शेतावर वीज पुरवठा दुरुस्त करण्याचे काम करत होते. यावेळी इन्व्हर्टरमध्ये अचानक रिटर्न सप्लाय आला, त्यामुळे त्यांना जोराचा विजेचा धक्का बसला. हा धक्का इतका तीव्र होता की त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि गावकरी घटनास्थळी धावले, मात्र तोपर्यंत काळदाते यांचा मृत्यू झाला होता. गोदावरी नदी पात्रात स्वाभिमानी संघटनेच्या वतीने जलसमाधी आंदोलन. पूर्णा तालुक्यातील मौजे देऊळगाव दुधाटे येथे गोदावरी नदी पात्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी जलसमाधी आंदोलन करण्यात आले. परभणी जिल्ह्यात रोजगार हमी योजनेतून ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी विहीर, गायगोठा यांचे कामे पूर्ण करून जवळपास 4 वर्ष पूर्ण झाले तरी देखील कुशल बिल अद्यापही बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर पडले नव्हते. 2021 पासून प्रलंबित असलेल्या कुशल बिल असलेल्या शेतकऱ्यांनी आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने 11 वाजता आंदोलनाला सुरुवात केली व 4 तास चालल्यानंतर रोजगार हमी योजनेचा डेप्युटी CEO Chavan व त्यांच्यासोबत पूर्णा पंचायत समितीचे BDO Misal यांनी घटनास्थळी येऊन आंदोलनस्थळी उपस्थित राहून आंदोलकांशी संवाद साधला. 2021 पासून प्रलंबित असलेल्या विहिरीच्या कुशल बिलाच्या संदर्भात ताबडतोब कारवाई करून 1 महिन्याच्या आत प्रलंबित असलेले कुशल बिल शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करू असा शब्द दिला. यानंतर दोषी अधिकाऱ्यांची तत्काळ बदली करू यावेळी असे आवर्जून सांगितले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात केला होता. तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष किशोर ढगे, पक्ष जिल्हाध्यक्ष रामप्रसाद गमे, परभणी तालुका प्रमुख मुंजाभाऊ लोडे, पूर्णा तालुका अध्यक्ष पंडित अण्णा भोसले, माऊली शिंदे, पालम तालुका अध्यक्ष नागेश दुधाटे यांच्यासह शेतकरी बांधव आंदोलनात सहभागी झाले होते.
अखिल भारतीय डिजिटल मीडियाचे माजी सेलू तालुका अध्यक्ष सतीश आकात आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
कपडे धुण्यासाठी तलावावर गेलेल्या दोन बहिणीपैकी एकाचा बुडून मृत्यू. तलावात कपडे धुण्यासाठी गेलेल्या दोन सख्या बहिणी बुडाल्या. यात एकीचा मृत्यू झाला तर दुसऱ्या बहिणीची प्रकृती चिंताजनक आहे. ही घटना जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी शिवारात आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी दुपारी घडली. सातपूर नाशिक येथे वास्तव्यात असलेले परमेश्वर बळीराम चव्हाण हे कुटुंबियासह नातेवाईकाच्या लग्नासाठी कुऱ्हाडी येथे आले होते. गुरुवारी दुपारी त्यांची मुलगी पूजा परमेश्वर चव्हाण वय वर्ष 20, दुसरी मुलगी संध्या परमेश्वर चव्हाण वय वर्ष 17 या दोघी कपडे धुण्यासाठी गाव शेजारील तळावर गेले होत्या. यावेळी दोघांचे पाय घसरून दोघी तळ्यात पडल्या. या ठिकाणी असलेल्या महिलांनी आरडाओरड केली. गावातील नागरिक धावून आले. त्यांनी सदर बहिणींना तळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. थोड्याच वेळात पूजा सापडली. तिला ग्रामीण रुग्णालय जिंतूर येथे हलविण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. अर्ध्या तासाच्या शोध मोहिमेनंतर संध्या देखील मिळून आली. ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारवे यांनी तिला तपासून मयत घोषित केले. यावेळी रुग्णालय परिसरात नातेवाईकांनी खूप गर्दी केली होती. सदर घटनेची नोंद जिंतूर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. कर्जमाफीसाठी संभाजी ब्रिगेडने जाळले मानवत तहसील समोर टायर. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाल्याने आणि शेतकऱ्यावर आर्थिक संकट ओढावले आहे. यामुळे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, अतिवृष्टीच्या अनुदानात वाढ करावी, पीक विमा तत्काळ वाटप करावा या प्रमुख मागण्यासाठी संभाजी ब्रिगेडच्या वतीने आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी मानवत तहसीलसमोर टायर जाळत राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन केले. मानवत तालुक्यातील अतिवृष्टी व ढगफुटीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. विधानसभा निवडणुकीच्या काळात सत्ताधारी नेत्यांनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमुक्तीचे आश्वासन दिले होते, परंतु सरकारने या संदर्भात कोणताही निर्णय घेतला नाही. त्यामुळे शेतकरी हा मोठा आर्थिक संकटात सापडला आहे. त्यासाठी संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, संपूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे अशा घोषणा देत मानवत तहसील परिसर दणाणून सोडला. आंदोलन दरम्यान संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाला तत्काळ निर्णय घेण्याची मागणी केली. गेल्या काही दिवसात अतिवृष्टीमुळे शेतींचे प्रचंड नुकसान झाले असून पिके उद्ध्वस्त झाली आहे. अनुदानाच्या स्वरूपात मिळणारी मदत अत्यंत अपुरी असून त्यातून शेतकऱ्यांचे नुकसान भरून येणे अशक्य आहे. लवकरात लवकर कर्जमाफी आणि अनुदान वाढीचा निर्णय न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा मानवत तहसील कार्यालयासमोर टायर जाळून सरकारचा निषेध केला. या आंदोलनात संभाजी ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष गोविंद घाडगे, दत्तराव शिंदे यांच्यासह आदी कार्यकर्ते, शेतकरी सहभागी झाले होते. सेलू नगरपालिका निवडणुकीसाठी हौसे गवसे सक्रिय. आगामी काळात होणाऱ्या सेलू नगरपालिका निवडणुकीसाठी भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे, MIM, Shiv Sena Shinde गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, SDPI, Vanchit Bahujan आघाडीसह इतर राजकीय पक्षांच्या इच्छुक उमेदवारसहित प्रभागात हौसे गवसेही सक्रिय झाले आहे. प्रभागातील मतदारांना आकर्षित करण्यासह मतदार राजांच्या सेवेसाठी सारे इच्छुक प्रभागात चढाओढीने काम करू लागले आहे. तर काही हौसे गवसे समाज माध्यमाच्या माध्यमातून स्वतःला स्वघोषित भावी नगरसेवक म्हणून घोषित करत आहे व इतरांना याबद्दल समाज माध्यमावर पोस्ट करण्याचे आग्रह करताना दिसत आहे. ज्यांनी शेजारीच्या सुखादुखात आपल्या घराचे दार उघडून पाहिले नाही, तेच हौसेगवसे आज प्रभागातील प्रत्येक मतदारांच्या दारात जाऊन माझ्याकडे लक्ष द्या अशी विनंती करताना पाहावयास मिळत आहे. जे प्रभागातील लोकांच्या मातीत येत नव्हते, आता ते सार्वजनिक कार्यक्रमासह प्रभागातील मतदारांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या कार्यक्रमात प्रमुख पक्षांच्या इच्छुक उमेदवारासहित हौसे गवसे हजेरी लावताना दिसत आहे. तर काही सर्वच पक्षांनी उमेदवारी देण्यासाठी नाकारलेल्या इच्छुक उमेदवारांनी वेगळी शक्कल लढवीत एक उमेदवारी मिळविण्यासाठी आपल्या घरातील 2 ते 4 जण सेलू नगरपालिका निवडणूक लढविण्याची चर्चा सुरू केली आहे. 4 उमेदवारी मागितली तर एक उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा त्यांना आहे. अगोदरच राजकीय पक्षांच्या अभद्र युतीमुळे इच्छुकांना उमेदवारी देण्यासाठी राजकीय नेत्यात मोठी रस्सीखेच सुरू आहे. तर युतीतील काही प्रमुख नेत्याकडून सेलू नगरपालिका निवडणूक स्वबळावर लढविण्याचा दावा करत आहे. तर काही सेलू नगरपालिकेच्या माध्यमातून सेवेच्या नावाखाली करोडो रुपये संपत्ती कमवीत धनदांडगे झालेल्या इच्छुक उमेदवाराकडून निवडणूक लढविण्यासाठी 20 ते 30 लाख रुपये लागतात असे सांगत इतरांना निवडणुकीपासून दूर ठेवण्याचा डाव खेळत आहे. महाएल्गार आंदोलनास किसान मोर्चा सेलूच्या वतीने पाठिंबा. नागपूर कर्जमुक्ती महाएल्गार आंदोलनास संयुक्त किसान मोर्चाच्या वतीने सेलू येथील शेतकऱ्यांचा पाठिंबा दिला आहे. संपूर्ण कर्जमाफीसाठी नागपूरमध्ये बच्चूभाऊ कडू व किसान सभेचे राज्य सेक्रेटरी कॉम्रेड डॉक्टर अजित नवले यांच्या नेतृत्वाखाली 28 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांचे महाएल्गार आंदोलन सुरू आहे. फडणवीस सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, त्याची अंमलबजावणी करावी.
सोयाबीन व कापूस शासकीय खरेदी केंद्र तत्काळ सुरू करावेत यासह इतर मागण्यासाठी हजारोच्या संख्येने शेतकरी, दिव्यांग, कष्टकरी समुदाय नागपूर येथे ऊन, पाऊस, थंडी, वारा याची पर्वा न करता हजारोच्या संख्येने सहभागी झाले आहेत. शेतकऱ्यांचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. शेतकऱ्यांचे आंदोलन मोडीत काढण्यासाठी फडणवीस सरकार न्यायालयाच्या आडून वार करण्याचा प्रयत्न करत असून त्याचा यावेळी तीव्र धिक्कार करण्यात आला. नागपूर आंदोलनातील मागण्यासाठी आज दिनांक 30 ऑक्टोबर गुरुवार रोजी सेलू तहसील कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. सेलू नायब तहसीलदार विजय मोरे यांना मागण्याचे निवेदन सादर करण्यात आले. फडणवीस सरकारने तातडीने कर्जमुक्तीची करावी, नसता शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाची व्याप्ती व तीव्रता वाढत जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. या आंदोलनात कॉम्रेड रामेश्वर पौड, कॉम्रेड शेरे पाटील, जयसिंग शेळके, रोहिदास हातकडके, ज्ञानेश्वर पौड, लक्ष्मण बरसाले, संपत कटारे, कल्याण कदम, खंडेराव घुमरे, विशाल काळे, प्रकाश कव्हाडे यांच्यासह शेतकरी सहभागी झाले होते.